बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
पर्यावरणपूरक घरगुती गौरी गणपती विसर्जनास नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. घरगुती गौरी गणपती विसर्जनास शहरातील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन 60,341 मूर्ती इराणी खाणीमध्ये पर्यावरणपूरक विसर्जित करण्यात आल्या. कोल्हापूर महानगरपालिकेच्या आवाहनास प्रतिसाद देत शहरातील नागरिकांनी महानगरपालिकेच्या वतीने ठेवण्यात आलेल्या पर्यावरणपूरक कृत्रिम विसर्जन कुंडामध्ये व इराणी खाणीमध्ये गणेश मूर्ती विसर्जित केल्या. पंचगंगा नदी तसेच शहर परिसरातील तलावाचे प्रदूषण होऊ नये म्हणून महानगरपालिकेच्या वतीने शहरात ठिकठिकाणी 160 पर्यावरणपूरक विसर्जन कुंडाची पर्यायी व्यवस्था करण्यात आली होती. या व्यतिरिक्त सार्वजनिक मंडळांनी, तालिमांनी व संस्थांनीही काहिलीचे व कृत्रिम विसर्जन कुंड ठेवले होते. घरगुती गौरी गणपती विसर्जनाकरता महानगरपालिकेच्या वतीने सर्व यंत्रणा सकाळी 7 वाजल्यापासून दुसऱ्या दिवशी पहाटे 4:30 वाजेपर्यंत काम करत होती. यामध्ये महानगरपालिकेचे अधिकारी, कर्मचारी, पवनी, आरोग्य विविध विभागाचे असे सुमारे 3000 कर्मचारी गणेश मूर्ती संकलनासाठी 205 टेम्पो, 480 हमाल, 7 JCB, 7 dumper, 8 tractor, 4 पाण्याचे टँकर, 2 बूम, 5 ॲम्ब्युलन्स व 5 साधे तराफे व 10 फ्लोटिंगचे तराफे अशी यंत्रणा तैनात करण्यात आली होती. पवनी विभागाकडून शहरात विविध ठिकाणी नागरिकांनी अर्पण केलेल्या गणेशमूर्ती टेम्पोमधून संकलन करून इराणी खाणीमध्ये विसर्जित करण्यात आल्या. याचबरोबर महानगरपालिकेचे अग्निशामक दलाचे जवानही विसर्जनस्थळी सुरक्षतेसाठी साधनसामुग्रीसह तैनात करण्यात आले होते. विद्युत विभागाकडून विसर्जन ठिकाणी लाईटची व्यवस्था, नागरिकांची अर्पण केलेले निर्माल्य गोळा करण्याचे काम करण्यासाठी आरोग्य विभागाच्या वतीने 13 आरोग्य निरीक्षकांच्या टीम व अवनी संस्थेच्या 150 महिला सदस्य निर्माल्य संकलित करण्याचे काम केले. यासाठी आरोग्य विभागाच्या वतीने 950 कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली होती. संकलित करण्यात आलेले निर्माल्य खत तयार करण्यासाठी Puikhadi, Bapat camp, Bawda Dudhali isolation hospital येथे खत तयार करण्यासाठी पाठवण्यात आले. प्रशासक के. मंजुलक्ष्मी यांनी नागरिकांना गणेशोत्सव जास्तीत जास्त पर्यावरणपूरक, गर्दी टाळून महानगरपालिकेने पर्यायी व्यवस्था केलेल्या कृत्रिम कुंडात विसर्जन करण्याचे आवाहन केले होते. या आवाहनास शहरातील नागरिकांनी प्रतिसाद देऊन गांधी मैदान विभागीय कार्यालयाअंतर्गत 12,337, छत्रपती शिवाजी मार्केट विभागीय कार्यालयाअंतर्गत 9,778, राजारामपुरी विभागीय कार्यालय अंतर्गत 7,661, ताराराणी विभागीय कार्यालयाअंतर्गत 8,490, ताराराणी विभागीय कार्यालयाअंतर्गत 8,490 अशा 38,266 गणेशमूर्तीचे विसर्जन कृत्रिम कुंडात करून महानगरपालिकेस सहकार्य केले आहे. त्याचप्रमाणे शहरातून व ग्रामीण भागातून आलेल्या 22,075 मूर्ती नागरिकांनी थेट इराणी खाणी येथे विसर्जित केल्या. इराणी खण येथील गणेशमूर्ती विसर्जनाच्या स्वयंचलित यंत्राद्वारे 11,567 घरगुती गौरी गणपतीचे विसर्जन करण्यात आले. हे नियोजन प्रशासक के. मंजुलक्ष्मी, अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, शिल्पा दरेकर यांच्या मार्गदर्शनाखाली उपायुक्त कपिल जगताप, परितोष कंकाळ, सहाय्यक आयुक्त कृष्णात पाटील, संजय सरनाईक, शहर अभियंता रमेश मस्कर व जल अभियंता हर्षजित घाटगे, उपशहर रचनाकार NS Patil, उपशहर अभियंता महादेव फुलारी, सुरेश पाटील, अरुण गुजर, निवास पवार, मुख्य आरोग्य निरीक्षक विजय पाटील, मुख्य अग्निशमन अधिकारी मनीष रणभिसे, जनसंपर्क अधिकारी मोहन सूर्यवंशी, विद्युत अभियंता अमित दळवी पुजारी, पर्यावरण अभियंता वर्कशॉप प्रमुख विजयसिंह दाभाडे व कर्मचारी आदींनी केले.